प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 31 जानेवारीच्या भागामध्ये सागर आता इकडे सावनीवरती खूप प्रश्नांचा भडीमार करत असतो. मग चिडलेली सावनी सागरला आता मात्र आतमध्ये ढकलते आणि तो तिच्या बेडरूममध्ये जाऊन पडतो. खाली पडलेल्या सागरकडे पाहता सावनी हादरते आणि ती बेडरूमचं दार बंद करून घेते. तोपर्यंत आता मात्र तिचे नोकर येतात आणि मॅडम तुम्ही ठीक आहात ना? सावनी म्हणते आत्ता येत आहे, मगापासून कुठे कडमडलेला होता तो माणूस इतका तमाशा करतोय आणि तुमचं काय चाललंय? मग ताबडतोब सावनी हर्षवर्धनला कॉल लावते. हर्षवर्धनला ती सांगते तू कुठे आहेस? हर्षवर्धन म्हणतो असं काय करतेस सावनी, एका पार्टीला तुला काय नेलं नाही तर तू सारखा फोन करणार का? सावनी म्हणते मी मस्करीच्या मूडमध्ये नाही आहे, सागर इकडे आलेला आहे आणि मला तो काही ना काही प्रश्न विचारतोय, सई कुणाची मुलगी आहे, दारू पिऊन तमाशा करतोय. यावरती हर्षवर्धन म्हणतो अरे वा, मी तर खूप मोठा सीन मिस केला. सावनी म्हणते तुला दुसरं काही दिसतं की नाही, तू माझी मदत करणार आहेस की मी पोलिसांना बोलवू? यावरती हर्षवर्धन म्हणतो अगं मासा ना आपल्या गळाला लागलाय, पोलिसांना बोलवून कशाला सगळं फुकट घालवतेस, मी तुला जे सांगतोय ना ते सगळं कर. असं म्हणत आता इकडे हर्ष सावनीला काहीतरी सांगतो की जेणेकरून सावनी पण खुश होते आणि तो सगळा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी सावनी सज्ज होते. हर्षने सांगितलेलं सगळं वर्कआउट करण्यासाठी ताबडतोब ती मुक्ताला कॉल करते. मुक्ताला कॉल करून सागर पिऊन माझ्या बेडरूममध्ये येऊन पडलेला आहे असं सांगते. मुक्ता खूप हादरते आणि धावत पळत ती आता सई झोपलेली असते, तिला झोपतं ठेवून ती आता सावनीकडे येते. सावनीकडे आल्यावरती ती म्हणते काय झालं? याच्यावरती सावनी सांगते सागर इकडे आलाय. मुक्ता म्हणते मग त्यात काय इतकं? यावरती आता मात्र सावनी म्हणते अगं दुसरा कोणाचा तरी नवरा दारू पिऊन आपल्या बेडरूममध्ये आला तर वेगळं काय वाटणार नाही का? हर्ष सुद्धा दारू पिऊन तुझ्या खोलीमध्ये आला तर तुला काय वाटेल? यावरती आता मात्र मुक्ता म्हणते काय, तो खोलीत आहे बेडरूममध्ये? सावनी सांगते हो, आणि तो सतत ना हेच विचारतोय की सावनी तुम्हाला का सोडलंस, सावनी तुम्हाला का सोडलंस. अगं तो असाच आहे, मी हेच तुला पार्टीच्या रात्री घरी सोडायला आले ना तेव्हा सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मला ॲटिट्यूड दिलास. मी तुला म्हटलं सुद्धा की तो अजूनही मला विसरला नाहीस, तर तू काय मला म्हटलीस की नाही नाही तो तुमचं नाव पण काढत नाहीये. अगं तुला वाटत असेल की आपला नवरा नसेल असं करत, पण तो खरंच तसा आहे. तू मला ॲटिट्यूड दिलास म्हणून तुला फार काही मी बोलले नाही. यावरती मुक्ता म्हणते आत्ता कुठे आहेत सागर? यावर सावनी म्हणते हे बघ त्याने काय केलंय, माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, माझ्या हातावरती बघ किती वळ उठलेत. तो सारखं हेच विचारत होता प्रश्न की सावनी तू मला का सोडलंस, सावनी तू मला का सोडलंस. अगं तो अजूनही मला विसरूच शकलेला नाहीये असं म्हणत आता इकडे सावनी मुक्ताला नको नको ते सांगत असते. आणि आता मुक्ता जी परिस्थिती समोर दिसते त्यावरती विश्वास ठेवण्यापलीकडे मुक्ताकडे कोणताही पर्याय नसतो. मुक्ता म्हणते तुमची बेडरूम कुठे आहे? यावरती आता मात्र सावनी तिला बेडरूम दाखवते. बेडरूम दाखवल्यावरती समोर तिला आता मात्र सागर दिसतो. त्यावेळेला सावनी म्हणते खरं सांगू का मुक्ता, तर मी घरच्यांना पण हे सगळं सांगू शकत होते, पण घरच्यांनी जर सागरला या अवस्थेमध्ये पाहिलं असतं ना तर घरच्यांना खूप वाईट वाटलं असतं आणि उगाच मी पोलीस कंप्लेंट केली तर मीडियासमोर हे सगळं येईल आणि उगाच सईला वाईट वाटेल. मला माहिती आहे की सई तुझ्या हातात सेफ आहे, तू सईची नीट काळजी घेत असशील याची मला खात्री आहे, पण या सागरचं काय करायचं बघ की तो हे जे वागतोय ना ते मला काही पटत नाहीये. मग आता इकडे मुक्ता दार उघडून आतमध्ये येते आणि सागरची अवस्था बघता मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि राग पण येतो. मग ती आता सागरला उठवते. सागर सांगत असतो, ती फक्त माझी आहे, ती फक्त माझी आहे, असं तो आता सईबद्दल बोलत असतो. पण ज्या प्रकारे सावनीने मुक्ताला सांगितलेलं असतं तर मुक्ताला वाटतं की तो फक्त आणि फक्त सावनीबद्दल बोलतोय. सावनी म्हणते, बघितलंस ना, आता पुढल्या वेळेला असं म्हणत जाऊ नको की कोण कुणाला किती मिस करतंय हे माहीत नाहीये म्हणून. आता स्वतःच्या डोळ्यांनी तू पाहिलंस ना की कोण कुणाला किती मिस करतंय ते, असं म्हणत सावनी आता आगीत तेल ओतण्याचं काम करतच असते. आता मात्र मुक्ता तिच्या बोलण्याकडे लक्ष न देता सागरला उठवते आणि चला तुम्ही घरी चला बरं, तुमची वाट सगळे पाहतायत घरचे, असं म्हणत त्याला आपल्या खांद्याचा आधार देते आणि सावनीचा एक नोकरसुद्धा येतो आणि दोघंजणं त्याला कारपर्यंत घेऊन जातात. आता मात्र मुक्ताचा राग अनावर झालेला असतो. अखेर मुक्ता आता मात्र सागरला घरी घेऊन येते. सागरला घरी घेऊन आल्यावरती सागर सांगत असतो, सई सई कुठे आहे? यावरती मुक्ता सांगते, मी ज्या वेळेला तिकडे सावनीकडे यायला निघाले ना तेव्हा ती झोपली होती, नुकतीच तिला झोप लागली होती आणि आत्ता तुम्ही तिच्या रूममध्ये जाऊ नका, कारण ना ह्या सगळ्या अवस्थेमध्ये तिने तुम्हाला पाहिलं तर तिला स्वतःला खूप त्रास होईल, त्यामुळे हे सगळं तुम्ही करणं टाळा, असं म्हणत मुक्ता आता सागरला तिथेच बसायला सांगते. सागर सांगत असतो, मला सईला भेटायचं आहे. मुक्ता म्हणते, या अवस्थेमध्ये तुम्ही सईला भेटणार? आणि काय सांगू तुम्हाला मी, तुम्ही त्या सावनीच्या तोंडावरती असलेला तीळ सईच्या तोंडावरती आहे म्हणून तिचा राग करता आणि त्या सावनीला भेटायला जाता. अहो ती सावनी तुम्हाला खूप वर्षापूर्वी सोडून गेली, तिचा तुमच्यामध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये आणि त्या सावनीचा तुम्ही विचार करता. जी सावनी तुम्हाला सोडून गेली तिचा विचार करण्यापेक्षा आपल्या सईचा विचार करा, जी तुमच्यावरती जीवापाड प्रेम करते, तुम्हाला बाबा आणि पप्पा हे शब्द म्हणत तुमच्याकडे आवडीने पाहत असते. हे सगळं सोडून तुम्ही त्या सावनीचा विचार करता. खरंच म्हणजे इतक्या खालच्या पातळीला तुम्ही जाल असं मला वाटलं नव्हतं. यावरती सागर म्हणतो, हा अधिकार मी तुला दिलेला नाहीये, तू काही माझी बायको नाहीयेस, या घरात फक्त सईची आई म्हणून आलेली आहेस. मुक्ता म्हणते, मला माहितीये ना माझा अधिकार काय आहे ते, मी माझा अधिकार कधीच मागायला येत नाहीये बायको म्हणून, पण मी सईची आई म्हणूनच हे सगळं बोलते, कारण या सगळ्याचा माझ्या सईवरती जो काही परिणाम होईल ना तो परिणाम सहन करायला मी तयार नाही. सईच्या बालमनावरती ऑलरेडी खूप वाईट परिणाम, खूप तिने चुकीच्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, ते होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही सावनीकडे गेलात मला काही प्रॉब्लेम नाहीये, किंवा तुम्हाला वाटत असेल बायको म्हणून मी तुम्हाला अडवेन, अजिबात नाही. तुम्ही सावनीकडे जा, तुम्ही इतर कोणत्या बाईकडे जा, मला काहीही प्रॉब्लेम नाहीये, पण ज्या वेळेला जाल ना त्यावेळेला शुद्धीत जा, कारण हे असं बेशुद्धपणे तुम्ही जाणं हे एका स्त्रीचा अपमान करताय आणि हा अपमान मी कदापि सहन करणार नाही. अहो ती एवढीशी पोर रात्र रात्र तुमची वाट पाहत जागत बसलेली असते की पप्पा येतील, त्यांच्यासोबत चार गोष्टी म्हणेल, तिला फॅमिली टाईम हवा असतो. ज्या वेळेला ती तुमची वाट पाहते तेव्हा ती मला पण जागायला सांगते की बाबा आले ना की आपण तिघंजणं गप्पा मारत बसूया. ती हे सगळं खूप मिस करते, पण तुम्हाला काय पडलंय त्याचं? तुम्ही त्या सावनीकडे जा. सावनीकडे जायला माझी नकार नाहीये, पण या अवस्थेमध्ये जर आता उद्या तिने पोलिसांना बोलवलं असतं, पत्रकारांना बोलवलं असतं आणि जर हा प्रकार सगळ्यांच्या समोर उघडकीला आला असता, तुमच्या कुटुंबाची किती निंदा नालस्ती झाली असती. मी सईचा ज्याप्रमाणे विचार करते ना त्याचप्रमाणे तुमचे सुद्धा घरचे तुमचा विचार करतात. तुम्हाला जर काही झालं तर त्यांना खूप वाईट वाटतं. मग तुम्ही असं वागता का? तुमच्या बहिणी आहेत, तुमचे भाऊ आहेत, आई वडील आहेत जे तुम्हाला जीवापाड प्रेम करतात, मग तुम्ही हे असं वागून त्यांना असं मान खाली घालायला लावणार आहात? असं म्हणत मुक्ता आता जे मनाला येईल ते सगळं सगळं सागरला समजवण्याचा प्रयत्न करत असते. सागरला हे जरी समजत असलं तरी सागरच्या मनामध्ये काय चाललंय हे मुक्ताला अजूनही अजिबात माहीत नसतं. त्यावेळेला मुक्ता सांगत असते की सई फक्त आणि फक्त पप्पांचा विचार करत असते की पप्पा माझे घरी येतील, मला कुशीत घेतील, पण पप्पा ज्या वेळेला घरी येतात त्यावेळेला हे असे दारू पिऊन, आणि एक लक्षात घ्या, असे दारू पिऊन समोर आलेले पप्पा माझ्या सईला मला दाखवायचेच नाही आहेत. लक्षात ठेवा, ती तुमच्यावरती इतकं प्रेम करते. तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठी गोष्ट आहे, खूप गोड गोष्ट आहे, ती म्हणजे तुमची मुलगी. आणि तीच गोड गोष्ट डावलून तुम्ही काय करताय? त्या गोड गोष्टीला किंवा त्या आपल्या गोड मुलीला वेळ न देता तिला झिडकारताय आणि त्या सावनीच्या मागे जाताय. जी सावनी काही वर्षापूर्वी तुम्हाला सोडून गेली, ज्या सावनी तुमच्यावर कधी प्रेमच नव्हतं, त्याऐवजी तुमच्यावरती प्रेम करणाऱ्या मुलीकडे तुम्ही पहा. असं म्हणत मुक्ता आता सागरला खूप काही बोलत असते. सागर हे सगळं ऐकत असतो आणि त्यावेळेला शेवटचं वाक्य मुक्ता हे बोलते, जागे व्हा सईचे पप्पा, जागे व्हा. असं म्हटल्यावरती, सईचे पप्पा म्हटल्यावरती सागरचे डोळे भरून येतात. हाच शब्द ऐकण्यासाठी किंवा हेच ऐकण्यासाठी सागर आता अगदी डॉक्टरांच्या सुद्धा लॅबमध्ये जाऊन आलेला असतो की खरंच तो सईचा पप्पा आहे. पण हे मुक्ताला माहीत नसल्यामुळे मुक्ता त्याला लेक्चर देत असते आणि सागर निमूटपणे ऐकत असतो. आणि हेच काय कमी असतं तर दुसऱ्या दिवशी खूप मोठी अजून घटना घडते. दुसऱ्या दिवशी आदित्यचा सागरला कॉल येतो आणि मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुम्हाला भेटायचं आहे असं म्हटल्यावरती सागरला खूप आनंद होतो. आदित्यचा आवाज इतक्या दिवसाने ऐकल्यावरती सागर खूप खुश होतो आणि बाळा मी तुला भेटायला येईन, तू कुठे आहेस, तू कोणत्या हॉस्टेलला आहेस मला सांग, मी तुला ताबडतोब भेटायला येतो असं म्हणत सागर आता मात्र त्याला विचारतो तर तो सांगतो की मी माझ्या सावनी मम्माकडे आहे. त्यावरती इंद्रा म्हणते, पोरा बरं झालं त्याने तुला भेटायला बोलवले, तू जा, बाप लेकामधला दुरावा पण कमी होईल. यावरती सागर सांगत असतो, त्याने मला भेटायला बोलवले, त्याने मला फोन केला, या गोष्टीचा मला खूप आनंद होतोय, पण का माहीत नाहीये, मनामध्ये एक रुखरुख वाटते आहे. काहीतरी चुकीचं घडणार, काहीतरी वाईट घडणार असं सारखं मन माझं सांगतंय. इंद्रा म्हणते, तू मनामध्ये काहीही आणू नकोस आणि ताबडतोब तू त्याला भेटायला जा. हे सगळं मुक्ता ऐकत असते की त्याला आता आदित्यने भेटायला बोलवलंय. मुक्ता विचार करते, आदित्यने आत्ता इतक्या उशिरा किंवा इतक्या लेट फोन करून का बरं भेटायला बोलवलं असेल आणि ते पण सावनीकडे. मग मात्र आदित्यला आपल्या लेकाला भेटायला सागर निघून सावनीकडे जातो. त्यावेळेला बाहेरच हर्षवर्धन एक फाईल देतो आणि म्हणतो, ही फाईल घेऊन तुला आदित्यने आतमध्ये बोलवलंय आणि फार वेळ बोलायचं नाही हं, ताबडतोब बाहेर यायचं. सागर ती फाईल घेऊन आत जातो. आपल्या लेकाला सगळ्यात पहिल्यांदा पाहतो. आपल्या लेकाला इतक्या वर्षांनी पाहून सागरला खूप आनंद होतो. आता आदित्य नक्की काय सांगणार, आदित्य काय मागणार हे पाहणं रंजक ठरणार.